आज आपण इयत्ता सातवीमधील थडा पहिला पाखऱ्या हा पाठ पाहणार आहोत रंगाराव बापू पाटील जन्म एकोणीसशे एकोणचाळीस ग्रामीण कथा व कादंबरी लेखक ग्रामीण जीवनाचे वास्तव दर्शन हे त्यांच्या लेखनाचे वैशिष्ट्य लावर रानकोंबडी मुराळी भोवरा इत्यादी कथासंग्रह बोरबन दंश वस्ताद या त्यांच्या कादंबऱ्या प्रकाशित आपल्या कृषीप्रधान देशात बैलाला विशेष महत्त्व आहे पाखऱ्या या पाठात पाखऱ्या हा बैल वृद्ध झाला तरी तो शेवटपर्यंत आपल्याजवळच राहायला पाहिजे ही मुख्या प्राण्याबद्दलची प्रेमभावना परिणामकारकपणे लेखकाने विशद केली आहे आबांनी आपल्या बैलाचे नाव पाखऱ्या ठेवले होते तो घरच्या गाईचा खोंड होता तो उंच होता आणि लांबही होता शिंगे टोकदार होती वसिंड आईटदार होते सेप्टाचा गुंडा काळा भोरता त्याच्या एकाच डिरकेने कृष्णाकाठ दुमधुमून जाई आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते पहाटे ते त्याला पळवून आणत मग त्याला भरडा चारत असत कधी कणकीचे गोळे तर कधी तुपात भिजवलेले रोट चारत पेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुसीत गवत आणून घालत मक्याची कोवळी कणसे पाखऱ्या फार आवडीने खाई आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काही सुचत नसे ते त्याला जीवापाड जपत पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिखून आबांना बक्कळ पैसा दिला होता त्या पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता आबा श्रीमंत झाले होते घरची परिस्थिती चांगली झाली होती आबांनी टोले जंगवाडा बांधला होता आता अनेक दुप्ती जनावरे तावणीला होती आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचकृषीत तो खोन प्रसिद्ध होता कृष्णामार्थिनीच्या संगमावर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत ती पाहताना त्यांची मने आनंदाने फुलून येत त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकात उत्साहाचे फरते एकदा गुढेगावाच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती आमच्या पंचकृषीत गुढेगाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावले होते तो बैल डोंगर कपारीच्या चा चाऱ्याने तुस्त झालेला तर पाखऱ्या कृष्णाकाठच्या खोराकाने मस्त झालेला कराडच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे भरली होती झुंज सुरू झाली दोन्ही बैलांनी टिरक्या टाकल्या खुरांनी माती उडवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली माणसे मोठी जीव घेऊन झुंज पाहू लागली धुरळा उडाला झुंज चांगली तासभर चालली कोणताच बैल हटेना अखेर पाकऱ्याने एक चोराची धडक दिली आणि गुडेगावच्या बैलाला पळवून लावले झुंज पाकऱ्याने जिंकली आणि चोराची डिरकी टाकली त्याचवेळी संबंध मैदानात माणसाने जल्लोष केला कुणी फेटे उडवली कोणी गुलाल उडवला आबा धावत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले त्याच्या पाठीवर थाप टाकली त्याला मैदानातून बाजूला नेले पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतःकरण आनंदाने फुलून झाले मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली बँड हलगी लेझीम ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले गावातील तरणी पोरे खेळू लागली असेच अनेक प्रसंग घडले आता पाखऱ्या म्हातारा झाला होता झुंज खेळणे त्याला जमत नव्हते सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केले होते जनावरांची अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष्य आहे असे सरकारने म्हटले होते पाखऱ्याला रानातही नेत नसत व काडीलाही झुंपत नसत नांगराला तर त्याला कधीच झुंपला नव्हता कारण तो झुंज खेळणारा खोंड होता एके दिवशी आबा रानातून आले सायंकाळ झाली होती वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता चाकरीचे गडीही तिथेच बसले होते आबा येताच त्यांचे बोलणे थांबले आबांनी विचारले काय र असं का गप झालाय काय बेत आहे काय नाही एक गडी हळूच बोलला काय जयसिंगराव काय आहे जयसिंगरावाने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसाने म्हटले पाखऱ्याला एकाईचं म्हणतो या डोकं फिरले काय तुझं आबा संतापून म्हणाले सर्वजण गप्प झाले पण तोच आबांनी पुन्हा विचारले का कशासाठी विकायचा तो झुंज खेळणारा बैल हाय रानातल्या कामाला उपयोगी पडत नाही आता तो म्हातारा झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्च पण जास्त येतो या इकून पैकावी चांगला येईल जयसिंगरावांनी सगळे एकदमच सांगून टाकले तुम्हाला काय करायचं आहे ते करा जावा तुम्ही कारभारही हाय आता असे आबा तावा तावाने बोलले आणि सोप्यातून घरात गेले त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही था। पाखऱ्याचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते गतकाळ त्यांना आठवू लागला पाखऱ्याने झुंझिंकताच बेहोश होऊन नाचणारी रंगीबेरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते जयसिंगराव सकाळी लवकर उठला त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला शिंगेत घोळून टोकदार केली गळ्यात गुलाबी रंगाचा कंडा घातला एका पायात काळा गोफ बांधला अंगावर सुंदर नक्षीची झूलही घातली सर्व तयारी झाली आबा अस्वस्थ मनाने सोप्यातून फेऱ्या मारत होते मग गड्यांनी पाखऱ्याची दावी सोडली मालकीणबाईंनी पाखऱ्याच्या तोंडात भाकरी दिली आबांनी त्याला गोंजारताच तो आबांचे हात चाटू लागला हां चा बाबा तुझा इथला घास संपला आता आबा आवंडा गिळत बोलले काय आबा कोणाचा घास संपला आता असे विचारत आबांचे एक जिवलक स्नेही तात्या वाड्यात आले आबा काहीच बोलले नाहीत काय गडबड आहे जयसिंगराव तात्यांनी विचारले विकायला घेऊन निघालोय पाखऱ्याला विकायला होय तात्या कार बाबा आता तो म्हातारा झालाय शेतीची कामंही त्याला जमत नाहीत म्हणून विकता तात्यांनी आपला आवाज चढवून विचारले होय आणि झुंज खिळलेला बैल म्हणून त्याला खानाही लई लागतो या तोही खर्च येईनाकारणे यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते थोडा वेळ कुणीच काही बोलले नाही मग तात्यात चोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात म्हणाले जयसिंगराव जरा इकडे या जयसिंगराव ही जोते जोडून सावकाश सोप्यात केला बसा खाली बसा काय तात्या असं खाली बसा मग सांगतो जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला आबा पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहात उभे राहिले होते चाकरीची घडी भाखऱ्याची दावी धरून तसेच उभे होते मालकीनबाई चौकटीत उभे राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत उभ्या होत्या जयसिंगराव पाखऱ्याची किंमत किती का बरं किंमत बोला अगोदर दात्या गंभीरपणे म्हणाले पाच हजार रुपये पाखऱ्याला मी घेतोय तुम्ही होय आणि आबांनाही आमच्याकडे पाठवा ते आमच्याकडेच राहतील का बरं ते पण आता म्हातारे झालेत त्यांनाही आता शेतीची कामे जमत नसतील म्हाताऱ्याला खानाही चांगला द्यावा लागतो तो विनाकारण खर्च हे ऐकताच जयसिंगरावाच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला त्याने तिथूनच गड्यांना सांगितले अर पाखऱ्याला दावणीला बांधा तो आपल्या दावणीला कायम राहील तात्या मला समद कळलं जयसिंगरावाने तात्यांचे पाय धरले आबांना नमस्कार केला सगळ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही हा पाठ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरही करा धन्यवाद